श्रीराम जन्मभूमी आंदोलनाच्या वेळेस कारसेवेत सहभागी असलेले नवापूर शहरातील कारसेवक स्वर्गीय भिकाजी टिभे, रत्तन मावशी, स्वर्गीय राजूभाई पारेख, चंपालाल जयस्वाल या कारसेवकांच्या घरी जाऊन 22 जानेवारीला अयोध्येत होणाऱ्या राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं आमंत्रण देण्यात आलंय. सकल हिंदू समाज नवापूरच्या वतीने कारसेवकांच्या घरी अक्षदा आणि निमंत्रण पत्रिका देण्यात आल्या आहेत. 22 जानेवारीला होणाऱ्या कार्यक्रमाचे नवापूर शहरात विश्व हिंदू परिषद व राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, इतर हिंदू संघटनांमार्फत विविध धार्मिक कार्यक्रमांचे नियोजन करण्यात आले आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur. KGN Aluminium and Glass Shop. आमच्याकडे सर्व ॲल्युमिनियम सेक्शन, ॲल्युमिनियम काचेची खिडकी, दरवाजे तयार करून मिळतील. तसेच POPचे काम करून मिळेल. सर्व ॲल्युमिनियम काचेचे मटेरियल वस्तू होलसेल भावात मिळतील. आमचा पत्ता: वाटवी गावाच्या पुढे, सब स्टेशन जवळ, खांडबारा नंदुरबार रस्त्यावर, नवापूर. प्रोपरायटर शोहेब सलीम शाह. संपर्क नंबर 9623153135, 8999918703.